हो हा मंजिलें इंसान के हौसलों को आजमाती है, आजमाती है। मंजिलें अरे इंसान के हौसलों को आजमाती है, अरे सपनों को परिंदे आंखों से हटाती है। किसी भी बात पर हिम्मत न हारना सेवक, क्योंकि ये ठोकर ही आदमी को चलना सिखाती है. जोपर्यंत आम्हाला ठोकर लागणार नाही, ठोकर लागणार नाही, आपल्या जीवनामध्ये जरी दुःख आलं नसतं तर आम्हाला बाबाचा मार्ग कळला नसता. सर्वात आधी त्या दुःखाचे आम्ही अभिनंदन केले पाहिजे. आमच्या परिवारात दुःख होते म्हणून आपण या मार्गावरती आलो. आहे का कोणी सेवक ज्याच्यावर एकही रुपयाचं दुःख होत नाही तो मार्गात आला? होत म्हणून आपण या मार्गावरती आलो. दुःख में सुमरन सब करे, अरे सुख में करे ना कोई. म्हणून दुःखामध्ये सगळे आपण देवाची आठवण करतो, सुखात काही करत नाही. म्हणून बाबा आले आणि या सेवकासाठी प्रत्येक सेवकाला महात्यानी बाबा जुमदेवजीने जीवदान दिलं. म्हणून म्हणत आहे, गजरा है मोहब्बत वाला, अखियों ने ऐसा डाला, अखियों ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तेरे कुर्बान, हाय रे मैं तेरे कुर्बान. म्हणून अरे लोग फूलों से मोहब्बत करते हैं, लोग अरे फूलों से मोहब्बत करते हैं, कांटों को किसने याद किया? हम तो कांटों से मोहब्बत करते हैं क्योंकि फूल ने हमें बर्बाद किया. इसलिए क्या कहना है? बाबा हो, बाबा हो आले आले अवतार जगी झाले, बाबा हो आले आले अवतार जगी झाले, बाबाने दिले जीवदान, लीला ही आहे महा, लीला ही आहे महा.
बाबा हो आले आले अवतार जगी झाले, बाबाने दिले जीवदान, लीला ही आहे महान. म्हणून फूलों की कहानी बहारों ने लिखी है, अरे रातों की कहानी अरे सितारों ने लिखी है. अरे हम नहीं है किसी के गुलाम, क्योंकि हमारी कहानी तो महान त्यागी बाबा जुमदेव जी ने लिखी है. कारण प्रत्येक सेवक माईकवर सांगतो, दादा मी टीबीच्या त्रासामुळे मार्गात आलो, मला कॅन्सर होता, कोणी म्हणते माझ्या परिवारामध्ये भूतबाधेचा त्रास होता. प्रत्येकाची वेगवेगळी कथा आहे. हा जो माईक आहे याच्या पहिले कधी भेटला नाही, हा फक्त राजकारणी लोकांचा माईक आहे आणि हा आज साध्या सेवकाला साध्या माणसाला मिळत आहे. एवढा मोठा स्वाभिमान महान त्यागी बाबा जुमदेवजीने आम्हाला दिला, याच्यापेक्षा मोठी गोष्टी नाही. म्हणून काय म्हणतो, बाबाच्या भवनामध्ये दुरून दुरून लोक येतात आणि त्या बाबाला काय म्हणत आहेत, दुरू दुरू येती किती का दुखी लोक, दुरू दुरू येती किती का दुखी लोक, दुरू दुरू येती किती का दुखी लोक, विनंती करतो त्याला मारती सारी हाका, विनंती करतो त्याला मारती सारी हाका, वाचवा आमचे दुःख प्राण, वाचवा आमचे दुःख प्राण, लीला ही आहे महान, लीला ही आहे महान.
याच्या पहिले अनेक साधू संतांनी या पृथ्वीवरती जन्म घेतला, अनेक साधू संत आहेत, परंतु भगवान कुठे आहे याचा परिचय आम्हाला कोणी दिला नाही. भगवान कुठे आहे आम्हाला संतांनी सांगितलं या गोट्यात देव आहे, कोणी सांगितलं या फोटोत देव आहे, परंतु बाबांनी सांगितलं तुझा आहे तुझ्यापाशी, परी तू जागा भुललासी. आम्हाला ओळख करण्याची गरज आहे. हाय संत दुनिया में जगे तब ही सृष्टि नहीं है खड़ी. हाय संत दुनिया में जगे तब ही सृष्टि नहीं है खड़ी. उनके प्रताप से अब तक ना नीचे पड़ी. कितना जगत में पाप है अंदाज के बाहर खड़ा. सब संत और त्यागी का पुण्य है, इसलिए ये जग आज तक नहीं ढला. अनेक साधू संतांची पावन भूमी आहे, परंतु खरा परमेश्वर प्राप्त करू शकले नाही. काही संतांनी भगवंत प्राप्त केला, स्वतःचा स्वार्थ साधवला. काही संत आज जेलमध्ये आहे. आपण डोळ्यांनी पाहत आहोत, जेलमध्ये गेले काही साधू संत आणि त्याचे अनुयायी आजही त्या जेलच्या मागे आरती घेऊन उभे आहे. त्याला अंधश्रद्धा म्हणतात, याला अंधश्रद्धा म्हणतात. महान त्यागी बाबा जुमदेवजीने अंधश्रद्धा नाही, अंधश्रद्धेतून आम्हाला मुक्त केलं. म्हणून काय म्हणतो, भरोसा करून आलो मानव मंदिराचा, भरोसा करून आलो मानव मंदिराचा, भरोसा करून आलो मानव मंदिराचा, भरोसा करून आलो मानव मंदिराचा. तुझ्या नावाची आम्ही लावली अंतर्ज्योता, तुझ्या नावाची आम्ही लावली, तुझ्या नावाची आम्ही लावली अंतर्ज्योता, तुझ्या नावाची आम्ही लावली. अर्पण केले तुला प्राण बाबा, अर्पण केले तुला प्राण. लीला ही आहे महान, लीला ही आहे महान.
बाबा हो आले आले अवतार जगी झाले, बाबा हो आले आले अवतार जगी झाले, बाबाने दिले जीवदान, बाबाने दिले जीवदान. लीला ही आहे महान, लीला ही आहे महान. अरे पैदा न होता मसीहा तो खुशियों का सिलसिला नहीं होता. पैदा ना होता मसीहा तो खुशियों का सिलसिला नहीं होता. अरे बेरंग रहती है जमीन और आसमां का रंग आज नीला नहीं होता. ये सेवक तो कब का मर गया होता यारो, ये सेवक तो कब का मर गया होता यारो. अगर इस सेवक को बचाने महान त्यागी बाबा जुमदेवजी नहीं आता. खरंच महान त्यागी बाबा जुमदेवजी जरी जन्मासी आले नसते का नाही, ह्या जेवढ्या जेवढ्या मूर्ती या ठिकाणी बसून आहे का नाही, हे एकही दिसल्या नसत्या. आपल्या घाटावर तर गोवऱ्या कवाई गेल्या होत्या, आपल्या घाटावर तर गोवऱ्या कवाई गेल्या होत्या. जर महान त्यागी बाबा जुमदेवजीने आम्हाला पदराशी नसतं धरलं, परंतु आम्ही बाबाला समजू शकलो नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे. आज बाबाच्या मार्गाचे सेवक झालो, परंतु आम्हाला आजही काही काही लहान लहानच्या गोष्टीमध्ये आम्ही चुकी करतो आणि दुःखाचे पात्र होतो. असे करू नका आणि दुःखाचे पात्र बनू नका म्हणून काय म्हणतो, दुःखाच्या शिरी होती आमच्या जीवन साथी,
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 दुःखातून मुक्ती देणे आहे बाबा तुझ्या हाती,
दुःखातून मुक्ती देणे आहे बाबा तुझ्या हाती,
दुःखातून मुक्ती देणे आहे बाबा तुझ्या हाती.
दुःखातून मुक्ती देणे आहे बाबा तुझ्या हाती.
द्वार खोला नशिबाचे शान, द्वार खोला नशिबाचे पहा, द्वार खोला नशिबाचे छान, कारण प्रत्येकाचं नसीब आणि भगवंताच्या हातात आहे. करता करविता तो परमेश्वर आहे. फक्त आपण निमित्त मात्र मानव आहो. मानव फक्त कर्म करत जातो आणि त्या कर्माचं फळ तो भगवान त्याला देते. म्हणून आम्ही खूप मोठे विद्वान झालो याचा अर्थ असा नाही की आम्ही खूप मोठे विद्वान झालो. माझ्याकडे खूप पैसा आहे, अतोनात पैसा आहे, पण पैसेवाल्याला घमंड कसा आहे याचं उतरवण्याचं जे उदाहरण आहे मानत्यागी बाबा जुमदेव. चांगले चांगले पाटील पण नाही या बाबाच्या मार्गावर आले, कारण त्याला माहित आहे कोण कसा आहे. प्रत्येकाची ओळख बाबाने केली. म्हणून काय म्हणतो, मने हा सेवक शान गजब आहे कीर्ती,
मागे हा सेवक शान गजब आहे कीर्ती.
मने हा सेवक शान गजब आहे कीर्ती,
मागे हा सेवक शान गजब आहे कीर्ती.
सर्वासाता हो कोटी जन्माला पहा मूर्ती,
सर्व मोठी जन्माला आहे मूर्ती.
सर्वासाता हो कोटी जन्माला पहा मूर्ती,
सर्व मोठी जन्माला पहा.
कलियुगी आहे बाबा शान, कलियुगी आहे बाबा शान, लीला ही आहे महान, लीला ही आहे महान.
लीला ही आहे लीला ही आहे
बाबा हो आले आले अवतार जगी झाले, बाबा हो आले आले अवतार जगी झाले, बाबाने दिले जीवना, लीला ही आहे महा, लीला ही आहे महा.